आली आली मित्रांनो, चेक करा. 1 2 3. बजेट प्राइसला देणार ना पण?
1,75,000ला. 12ची गाडी आहे, लोन पण भेटेल. हायब्रिड तुम्हाला या प्राइसमध्ये VIP number पण 1800 20चे ॲव्हरेज भेटणार आहे. चॅलेंज आहे माझा, ओरिजिनल किलोमीटर, स्वप्न पूर्ण होऊन जाईल डिस्काउंटेड प्राइसमध्ये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे मायानगरी मुंबईमध्ये आणि इथे मी तुम्हाला दाखवणार आहे सर्वात स्वस्त गाड्या. पाहू शकता माझ्या मागे गाड्यांची लाईनच्या लाईन लागलेली आहे मित्रांनो आणि एकदम बजेट प्राईसमध्ये ह्या गाड्या सर्व तुम्हाला मिळणार आहे. चॅलेंजिंग रेटला मित्रांनो ह्या गाड्या मिळणार आहेत. असा रेट मित्रांनो तुम्हाला कुठेच मिळणार नाही मुंबईमध्ये. फक्त आणि फक्त कुठे मिळणार आहे माहिती आहे का? डिव्हाइन मोटर्स अंधेरीमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लास्टपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असेल चॅनल प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. मी वाटतो तुम्हाला पुढे. तर मित्रांनो, आता मी ओळख करून देतो डिव्हाइन मोटर्सचे जे ओनर आहेत नोमान सर. सर, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
हो.
सर, कसं आहे, आता आपला पहिलाच व्हिडिओ आहे, तर मला एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल शेअर करा.
ही आपलं डिवाइन मोटर्स जे अंधेरी वेस्टमध्ये आहे. अंधेरी वेस्टमध्ये DN नगर मेट्रो स्टेशन समोरच आपलं शोरूम आहे डिवाइन मोटर्स. डिस्क्रिप्शनच्या लिंकमध्ये तुम्हाला ॲड्रेस आणि जे काय इन्फॉर्मेशन आहे हे लिहिलेली.
तर मित्रांनो, ह्यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ना तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि सर, तुमच्याकडे कुठल्या कुठल्या गाड्या मिळून जातील?
भरपूर स्टॉक आहे आमच्याकडे, 7 सीटरमध्ये, डिझेलमध्ये, पेट्रोल, CNGमध्ये. एका टायमाला 25 ते 30 गाडी तुम्हाला दिसेल. आपलं डिस्काउंट ऑफर लावलेलं आहे, तुम्ही नक्कीच व्हिजिट करा आणि गाडीची कंडिशन पहा.
सर, बजेट प्राईसला देणार ना पण?
कमीत कमीत बजेटमध्ये तुमचे ड्रीम पूर्ण करणार.
एकच नंबर, एकच नंबर. मित्रांनो, क्षणाचाही विलंब न करता आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली गाडी कुठली दाखवते?
तर पहिली गाडी आपण टोयोटाची दाखवणार आहे. टोयोटाची इटिओस आहे 2012ची, ते पण पेट्रोल CNGमध्ये, व्हाईट कलरमध्ये खूप छान गाडी आहे. V model आहे, याच्यामध्ये तुम्हाला एअरबॅग वगैरे सगळे भेटणार आणि पेट्रोल CNGमध्ये 20 ते 22चे ॲव्हरेज आहे.
क्या बात आहे,
2012ची पेट्रोल CNG second owner गाडी आहे ही. ही गाडी तुम्हाला फक्त 2,90,000ला भेटेल.
क्या बात आहे. 2,90,000 मित्रांनो इटिओस घेऊन जाती, पण पेट्रोल CNG.
लोन Facility पण अवेलेबल आहे. 50 ते 60 हजार डाऊन पेमेंट करा ना, 12ची गाडी आहे, लोन पण भेटेल तुम्हाला.
नक्कीच, म्हणजे गाडी घेऊन फक्त चालवायचे, काय एक्स्ट्रा खर्च बिर्च करायची गरज नाही.
काय करायची गरज नाही, टोयोटाचं रिलायबल ब्रँड येते.
<laughs> जबरदस्त जबरदस्त. पुढे आलेली आहे होंडाची जॅझ.
ही लो बजेटमध्ये होंडाची जॅज आहे. ही पण V model आहे, याच्यामध्ये एअरबॅग वगैरे सगळे फीचर्स तुम्हाला भेटणार आहे आणि खूप स्पेशियस गाडी आहे. होंडा रिलायबल आयव्हीटेक इंजन आहे.
येस,
याची किंमत आम्ही 1,90,000 ठेवली होती, पण फक्त तुमचे व्ह्युअरसाठी आणि तुमचे चॅनलवर पहिलीच व्हिडिओ आहे त्यासाठी ही गाडी 1,75,000ला देणार.
कडक कडक. 1.75 मध्ये मित्रांनो घेऊन जा होंडा जॅझ आणि होंडाचं इंजिन आहे ते एकदम रिफाईंड इंजिन तुम्हाला गाडीमध्ये मिळणार आहे. तर मंडळी, स्टॉकमध्ये आता आलेली आहे मारुती सुझुकीची SX4.
ही SX4 diesel आहे, VDI. जे स्विफ्ट आणि डिझायरमध्ये DDIS engine असतात ना, हेच इंजन हे SX4मध्ये आहे. 2013ची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे. गाडीची किलोमीटर 80-90 हजार किलोमीटर जेन्युन चाललेली गाडी आहे. 2013ची VDI diesel, second ओनरमध्ये ही गाडी तुम्ही पाहू शकता. खूप छान कंडिशनमध्ये गाडी आहे. सीट कवर वगैरे, लेदर सीट कवर वगैरे लावलेले आहे आणि स्क्रॅचलेस कंडिशन आहे. गाडीची किंमत फक्त 3,10,000 टाकलेली आहे. डिस्काउंटेड प्राईसमध्ये राऊंड फिगर 3 लाखाला तुम्हाला ही गाडी बसणार.
3 लाखामध्ये मित्रांनो डिझेल गाडी घेऊन जा. डिझेल सिडान गाडी तुम्हाला मिळून जाईल मारुती सुझुकीची आणि ॲव्हरेज वगैरे पण 20-22च्या दरम्यान देईल.
भरपूर ॲव्हरेज आहे. मारुती डिझायरचं इंधन आहे.
येस, नक्कीच. अजून एक मोस्ट फेमस डिमांडिंग वर्ना गाडी इथे आलेली आहे.
ही वर्ना 1.6 आहे, CRDI engine आहे. वर्ना 1.6, 2013ची गाडी आहे. गाडी सिंगल ओनर असेल आणि गाडीची किलोमीटर काहीतरी 80-90 हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे. खूप छान कंडिशनमध्ये गाडी आहे. 2013ची सिंगल ओनर डिझेलमध्ये ही गाडी तुम्हाला फक्त 3,75,000ला भेटेल.
3.75मध्ये डिझेल वर्ना घेऊन जा. तुम्ही खूप जास्त डिमांड करत असाल, कमेंट करत असाल डिझेल वर्ना कुठे मिळेल का, स्टॉकमध्ये इथे आहे, तुमची वाट पाहते, लवकरात लवकर या. पुढे होंडा सिटी.
होंडा सिटी 2013ची आहे. ही पण सिंगल ओनर आहे. फक्त 60,000 किलोमीटर जेन्युन चाललेली विथ सर्व्हिस रेकॉर्ड. पूर्ण ओरिजिनल पेंटमध्ये, फक्त पुढचं आणि मागच्या बंपर टचअप केलेलं आहे. पूर्ण ओरिजिनल आणि स्क्रॅचलेस कंडिशनमध्ये 2013ची सिंगल ओनर पेट्रोल गाडी. आज आपण ही गाडी देणार फक्त 3.5 लाखाला, 3,50,000ला. 50,000 डाऊन पेमेंट करा, 3 लाखाचा तुम्हाला लोन करून देणार.
नक्कीच. तर ही होंडा सिटी पण मित्रांनो इथे अवेलेबल आहे. ॲरो शेपमध्ये तुम्हाला ही गाडी मिळून जाईल.
ही होंडा सिटी डिझेलमध्ये, ज्याला डिझेल पाहिजे असेल, ही 6 गिअर ट्रान्समिशनमध्ये डिझेल गाडी आहे. 2014ची गाडी आहे. सनरूफ पण आहे याच्यामध्ये.
क्या बात आहे, जबरदस्त.
सिडॅनमध्ये तुमचे पूर्ण स्वप्न पूर्ण होऊन जाईल.
<laughs> नक्कीच.
2014ची डिझेल मॅन्युअल सनरूफ, 6 gear, VX optional top model आहे. सेकंड ओनर गाडी आहे. 80,000 किलोमीटर चाललेली आहे. प्राइझिंग ही गाडीचा 5,25,000 टाकले होते. डिस्काउंटेड प्राईस, एकच प्राईस, 5 लाखाला ही गाडी तुम्हाला भेटणार.
पाहू शकता, 5 लाखात तुम्हाला मिळून जाईल. दोन ऑप्शन मित्रांनो इथे अवेलेबल आहेत. एक तुम्हाला पेट्रोलमध्ये मिळणार आहे तर दुसरी तुम्हाला डिझेलमध्ये इथे मिळून जाईल. पुढे जाऊया. पुढे आहे फोर्डची इकोस्पोर्ट.
आता आपल्याकडे तुम्ही पाहू शकता, दोन दोन इकोस्पोर्ट आहे इथे. पेट्रोल पाहिजे पेट्रोल पण आहे, डिझेल पाहिजे डिझेल पण आहे. इकोस्पोर्ट ही खूप रिलायबल फोर्डची गाडी आहे. तुम्ही पाहू शकता, ही सेमी SUV आहे. ज्याला क्रेटा पाहिजे, ब्रेझा पाहिजे, ज्यांच्या बजेट कमी आहे, त्यासाठी ही ऑप्शन अवेलेबल आहे.
करेक्ट.
15ची गाडी आहे, पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये, फक्त 30,000 किलोमीटर चाललेली.
क्या बात आहे,
चॅलेंज आहे माझा, original kilometre with service record, फक्त 30,000 किलोमीटर चाललेली गाडी.
कडक कडक कडक,
2015ची titanium top model, second owner गाडी आहे. 30,000 किलोमीटर चाललेली, व्हाईट कलर, ओरिजिनल पेंटमध्ये गाडी आहे. गाडी तुम्हाला एकच प्राईस, 4,10,000मध्ये ही गाडी बसणार.
जबरदस्त. 4,10,000 मित्रांनो घेऊन जा. प्युअर पेट्रोलमध्ये गाडी तुम्हाला मिळून जाईल. ग्राउंड ऑटोमॅटिकमध्ये असणार आहे आणि ग्राउंड क्लिअरन्स पण मित्रांनो चांगला मिळणार आहे गाडीमध्ये.
पेट्रोल ऑटोमॅटिक येते पण.
अजून एक दुसरं एक व्हेरियंट आहे सर.
ही डिझेलमध्ये 1.5 तुम्हाला 22-23 ॲव्हरेज भेटणार आहे.
फर्स्ट ओनर गाडी आहे, 2013 डिसेंबरची, टायटेनियम टॉप मॉडेल आहे. ही गाडी काय करायची गरज नाही, पूर्ण मेंटेन आणि VIP number पण तुम्हाला भेटणार आहे.
येस,
2013ची single owner titanium Ford EcoSport, याची प्राइस फक्त तुम्हाला 3,90,000मध्ये भेटेल.
क्या बात आहे मित्रांनो, दोन फोर्ड इकोस्पोर्ट अवेलेबल आहे आणि त्या पण तुम्हाला टॉप एंड वेरियंट मिळणार आहेत. तर ज्यांना कोणाला रिक्वायरमेंट असेल लवकरात लवकर व्हिजिट करा. कुठे व्हिजिट करायचं आहे? Divine Motors. मंडळी, तुम्ही डिमांड करत असता आरटीगा गाडीची, स्टॉकमध्ये चेक करा. 1 2 3 धमाकाच लावलेला आहे आर्टिगाचा.
भरपूर अजून अर्टिगा आहे माझ्याकडे. किती किती अर्टिगा पाहिजे तुम्ही फक्त सांगा मला. डिझेल, पेट्रोल, पेट्रोल CNG जे काय पाहिजे उपलब्ध आहे. फक्त यायचं तुम्हाला डिवाइन मोटर्समध्ये.
येस, कडक. सर्वात पहिली गाडी.
ही आपली 2014ची अर्टिगा आहे.
ओके,
2014ची, पेट्रोल CNG company फिटेडमध्ये, सेकंड ओनर गाडी आहे. 80,000 जेन्युन चाललेली गाडी आहे. ही पण ओरिजिनल पेंटमध्ये, पूर्ण सर्व्हिस रेकॉर्ड तुम्हाला भेटेल. 2014ची गाडी, याची प्राइस फक्त 5,75,000 रुपये. ते पण कंपनी CNG, बाहेर तर CNG नाही लावलेलं आहे, कंपनीचा ओरिजिनल CNG kit आहे.
क्या बात आहे. 575 मध्ये मित्रांनो घेऊन जा, कंपनी फिटेड CNG सोबत अर्टिगा. अजून एक इथे आहे.
अजून एक अर्टिगा आहे. तुम्हाला कलर ऑप्शन पाहिजे असेल, दोन्ही कलर आमच्याकडे उपलब्ध आहे. ही गोल्डन कलरमध्ये, ही पण 2014ची सेकंड ओनर आहे, कंपनी फिटेड CNG. याच्यामध्ये 40 ते 50 हजारचं फक्त ॲडिशनल ॲसेसरीज लावलेले, प्रोजेक्टर हेडलॅम्प्स वगैरे तुम्ही पाहू शकता.
क्या बात आहे.
काय करायची गरज नाही, फक्त CNG टाका, पेट्रोल टाका आणि यूज करा. खूप छान कंडिशन आहे. लेदर सीट कवर वगैरे व्यवस्थित आहे. काय करायची, काय चेंज वगैरे करायची गरज नाही. याची प्राईस पण एकच आहे, 5,75,000. ही घेऊन जावा किंवा ही घेऊन जावा, दोन्ही कलर ऑप्शन तुम्हाला अवेलेबल आहे इथे डिवाइन मोटर्सला.
येस, 575 मध्ये मित्रांनो मिळून जाईल. पेट्रोल प्लस CNG दोन्ही गाड्या असणार आहेत. पुढची
आता अर्टिगा डिझेलमध्ये पण आहे आपल्याकडे. डिझेलची भरपूर मागणी आहे मार्केटमध्ये. खूप कमी डिझेल गाड्या आहे अर्टिगा आणि ही 2015ची ॲनिव्हर्सरी एडिशन आहे. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता, तुम्हाला मारुतीचे ओरिजिनल अलॉय व्हील्स वगैरे भेटणार आहे, लेदर सीट कवर वगैरे भेटणार आहे. 2015 डिसेंबर महिन्यातली गाडी, अर्टिगा डिझेल, सेकंड ओनर, याची किंमत 6,25,000 रुपये.
6,25,000 मित्रांनो डिझेलमध्ये अर्टिगा घेऊन जा. 3 ऑप्शन अवेलेबल आहेत, पेट्रोल प्लस CNGचे 2 आणि डिझेलमध्ये तुम्हाला इथे मिळून. मंडळी घेऊन आले तुमच्यासाठी 3-3 मारुतीच्या सियाज गाड्या तुम्हाला इथे पाहायला मिळणार आणि एकदम बजेट प्राइसमध्ये सर इथे तुम्हाला देणार आहेत.
मारुतीची लक्झरी गाडी आहे. तुम्ही पाहू शकता, सियाज अशी गाडी आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला rear AC vent, alloy wheels, भरपूर फीचर्स भेटणार. जे फॉक्सवॅगनची गाड्यामध्ये तुम्हाला भेटते, ते लो मेंटेनन्समध्ये तुम्हाला सियाजमध्ये भेटणार आहे. आता आपल्याकडे पेट्रोल, डिझेल सगळे ऑप्शन्स अवेलेबल आहे सियाजमध्ये. तुम्ही पाहू शकता, 2014ची सिंगल ओनर गाडी असेल, ZXi top model, push button start, single owner गाडी, ओरिजिनल पेंटमध्ये, फक्त 4,60,000मध्ये तुम्हाला भेटणार.
4,60,000 मित्रांनो तुम्हाला गाडी मिळणार आहे. Single owner, yes, प्युअर पेट्रोलमध्ये.
ZXI, alloy wheels वगैरे सगळे कंपनी फिटेड आहे, प्युअर पेट्रोलमध्ये.
पुढची सरी व्हाईट कलरमध्ये.
आता आपल्याकडे डिझेलमध्ये अजून एक व्हाईट कलरमध्ये ऑप्शन आहे. ZDI plus top model आहे. Touch screen, music system, alloy wheel सगळे फीचर्स भेटणार. डिझेल डिझायरमध्ये जे इंजन असतात तेच हे डिझेल सियाजमध्ये पण सेम इंजन भेटणार आहे तुम्हाला. DDIS engine, 1800 20चे ॲव्हरेज भेटणार आहे. 70,000 किलोमीटर चाललेली गाडी, genuine with service record, ZDI plus top model, 2014ची. याची प्राईस आम्ही 5,10,000 टाकली होती, पण तुम्हाला 5 लाखाला फायनल ही गाडी देणार.
क्या बात आहे. 5 लाखामध्ये मित्रांनो तुम्हाला सियाज मिळून जाईल, ती पण डिझेलमध्ये मिळणार आहे. पुढची सर इकडे.
2016ची सियाज आहे डिझेलमध्ये, SHVS hybrid model, 16ची single owner hybrid model आहे. जेन्युन 75-80 हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे. काय करायची गरज नाही. VDI first owner गाडी आहे 2016ची. अजून परत रिपीट करतो, 16ची VDI hybrid तुम्हाला या प्राईजमध्ये कोणी नाही देणार. फक्त 5,80,000मध्ये तुम्हाला ही गाडी भेटेल.
5,80,000 मित्रांनो घेऊन जा. तर दोन डिझेल गाड्यांचे ऑप्शन आहेत आणि एक पेट्रोलमध्ये तुम्हाला गाडी मिळणार आहे. वाट कसली बघताय? लवकरात लवकर व्हिजिट करा. कुठे करायचं आहे? डिव्हाइन मोटर्स, अंधेरी, मुंबईमध्ये.
डिवाइन
मंडळी, पुढची गाडी आलेली आहे इनोवा 2.5 G, 2011ची ही गाडी आहे. सिंगल ओनर गाडी आहे. गाडी जेन्युनली चाललेली आहे 1,30,000 किलोमीटर, डिझेलमध्ये आहे आणि या गाडीची प्राइस ठेवण्यात आलेली आहे 4,75,000 रुपये. जे कोणी शोधत असेल इनोवा डिझेलमध्ये बजेट प्राइस मध्ये, गाडी तुम्हाला इथे मिळून जाईल 4,75,000 रुपये. पुढची गाडी आहे VW ची पसाट, हायलाईन मॉडेल आहे. 2011ची गाडी असणार आहे मित्रांनो. सेकंड ओनर आहे. गाडी जेन्युनली चाललेली आहे 71,000 किलोमीटर, डिझेल इंजिन मध्ये आहे, ऑटोमॅटिक ट्रान्समिशन. यामध्ये तुम्हाला सनरूफ वगैरे पण मिळणार आहे. या गाडीची प्राइस ठेवण्यात आलेली आहे फक्त आणि फक्त 3,90,000 रुपये. जे कोणी इंटरेस्टेड असेल मित्रांनो, VWच्या गाडीमध्ये, पसाट सिडान कारमध्ये ही गाडी तुम्हाला इथे मिळून जाईल डिझेल इंजिन मध्ये, ऑटोमॅटिक मध्ये.
आली आली मित्रांनो, चेक करा, प्रीमियम गाडी आलेली आहे. पाहू शकता, BMW आलेली आहे मित्रांनो. BMW logo एकदा चेक करा, BMW असणार आहे. काय एकदम BMW premium गाडी होणार आहे तुम्ही.
भरपूर प्रीमियम गाडी आहे. फक्त व्हिजिट करा एकदा डिवाइन मोटर्समध्ये, अजून स्टॉक भेटणार तुम्हाला.
क्या बात आहे. हिचे काय डिटेल आहेत?
2013ची गाडी आहे, डिसेंबर महिन्यातली गाडी, सेकंड ओनर, 2013ची, soft steering, panoramic sunroof, automatic diesel, 75,000 with service record चाललेली गाडी तुम्ही पाहू शकता.
क्या बात आहे.
Headlight washers, rear wiper, alloy wheel, panoramic sunroof, auto climate control AC, joystick, पूर्ण सिस्टमॅटिक भेटेल तुम्हाला.
कडक कडक. सर, न्यू इयर आहे, न्यू इयर ऑफरमध्ये बजेट प्राइसमध्ये मिळेल की नाही?
58 लाखाला नवीन गाडी आहे. तुम्ही विचार करा, 2013ची गाडी, डिझेल, पॅनारॉमिक सनरूफ काय प्राइसमध्ये भेटेल तुम्हाला?
मार्केटमध्ये तरी 9-10 वगैरे चालू असेल काहीतरी.
7,75,000मध्ये देईल तुम्हाला व्ह्युअरसाठी फक्त न्यू इयरचा डिस्काउंटेड ऑफर.
क्या बात आहे, क्या बात आहे.
एकच प्राइस 7,75,000मध्ये BMW क्रेटाचे प्राइसमध्ये.
जबरदस्त मित्रांनो. कुठे व्हिजिट करायचंय मित्रांनो? डिवाइन मोटर्स, अंधेरी, मुंबईमध्ये.
अंधेरी वेस्ट.
गाडी या गाडी तुमची इथे वाट पाहते.
तर मंडळी, नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका, Divine Motors, Andheri West, मुंबईमध्ये. यांची जेवढी काही डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. मी आशा करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.